आता वळूया पुढील बातमीकडे. Delhi तील आंदोलन चिघळू नये असं वाटत असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे, त्यांनी मोठं झालं पाहिजे असं मत Shivsena चं मुखपत्र असलेल्या सामनातून व्यक्त करण्यात आलंय. केंद्र सरकारने दुसऱ्याचे खांदे भाड्याने घेऊन शेतकऱ्यांवर बंदुका चालवू नये. सरकारने कृषी कायदे रद्द केले तर आम्ही माघारी जाऊ असं शेतकरी वारंवार सांगतात. या आंदोलनात आतापर्यंत साठ ते पासष्ट शेतकऱ्यांनी बलिदान दिलंय. स्वातंत्र्योत्तर काळात भारतात इतके कठोर आणि शिस्तबद्ध आंदोलन झालंच नव्हतं. पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांच्या या हिमतीचं आणि जिद्दीचं स्वागत केलं पाहिजे असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलंय. वातावरण जास्त बिघडू नये असं सरकारला वाटत असेल तर शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्याव्या. दुसऱ्याचे खांदे भाड्याने घेऊन शेतकऱ्यांवर बंदुका चालवू नये. सरकारने कृषी कायदे रद्द केले तरच आम्ही परत जाऊ असं शेतकरी पुन्हा पुन्हा सांगतायत. आतापर्यंत साठ ते पासष्ट शेतकऱ्यांनी आंदोलनात बलिदान दिलं. इतकं कठोर आणि शिस्तबद्ध आंदोलन स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच झालं. या आंदोलनाचे शेतकऱ्यांच्या हिमतीचे, जिद्दीचे पंतप्रधान मोदींनी स्वागत करावं. मोदी आज आहेत त्यापेक्षा मोठे होतील, मोदी मोठे व्हा असं सामनात म्हटलेलं आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.